मग आज गणपती विसर्जन करत असताना उगीचच कसंही विसर्जन नाही करायचं. नाही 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 नाही. अहो, माझ्या गणराज गणपतीचं आगमन मी वर्णन केलं ना, टिळकांच्या मायभूमीत पुणे नगरात आला अकस्मात प्लेगतो सत्त्याण्णव सालात, अडकले पुणे मृत्यूदारात, उडाला हाहाकार आकांत, ही मूर्त तरी कोणाती राष्ट्रपुरुषाची, बाळ टिळकांची भारतीय लोकक्रांतीच्या धन्यती जनकाची. लोक एकत्र येत नव्हते, म्हणून हे गणेशाचं जे एकत्रित करण्याचं तंत्र लोकमान्यांनी लोकमान्य होऊन लोकांनीच मान्य केलेलं असल्यामुळे त्या गणरायाचं विसर्जन कसं करावं याचंही शास्त्र आहे. अहो, एवढी मोठ्या आनंदानं आपण आपल्या घरामध्ये गणरायाची मूर्ती आणली. माय बापा हो, बांधवांनो, हा काय सुंदर अगदी आणताना मस्त पाटावर बसवलं, लाल कपडा टाकला, स्वस्तिक काढली, हा गणपती बाप्पाचं पुढं असं छानपैकी तोंड केलं, हा मोठीच्या मोठी गाडी घेऊन गेलात, छोटेसे लहान लहान मुलं घेऊन गेलात, चल रे बेटा माझ्यासोबत आपल्याला गणरायाला आणायचंय. बाजारामध्ये गेलात, गणरायाला त्या ठिकाणी मनोभावे वंदन केलं. आपल्याला कोणते गणराज चांगले वाटतात ते गणराज आपण निवडले, पाटावर बसवले, हा पूजेचं साहित्य घेतलं. मायबापा हो, मोठ्या प्रेमानं आपण वाजत गाजत ताशांचा आवाज करत करत आपण आपल्या घरी मोठ्या सन्मानानं गणरायाला आणलं, बसवलं. दहा दिवस नित्य नियमानं सेवा केली, प्रार्थना केली, नैवेद्य दाखवला. आपल्या घरामधल्या एका सदस्याप्रमाणे आपण आपल्या गणरायांची सेवा केली. मग आता विसर्जनाच्या दिवशी तुम्ही जर तसंच उचललं, आपल्याला लवकरात लवकर गणपतीचं विसर्जन करायचंय म्हणून घाई गडबडीनं, धांदल घाईनं पहिल्या दिवशीचा जो उत्साह होता तो उत्साह न ठेवता धरले आपले गणपती बाप्पा आणि एकत्रित ट्रॅक्टरमध्ये दिले टाकून. कसं आहे, जमेल का ते? नाही जमणार. बरं, इकून तिकून जर तुम्ही गेलात ठीक आहे, नाही तुम्ही त्या मोठ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये सगळ्या सार्वजनिक गणपतीच्या ह्याच्यात आपले गणपती बाप्पा ठेवले, आपल्या गाडीत घेऊन गेलात आणि लगे मोठ्या नदीच्या पुलावर गेलात.
आणि घाई गडबडीमध्ये तसेच बाप्पा धरले आणि तसेच वरून फेकून दिले. हे गणेश विसर्जन योग्यच नाही. नाही नाही नाही. अहो इतकं नाजूक सुकुमार हळूवार माझ्या गणरायाला, अहो ते गणपती आहेत, ते असं छानपैकी समोर तोंड करून लाल कपडा टाकून स्वस्तिक काढून, खरं म्हणजे वावरात घेऊन जा गणरायाला तुमच्या शेतामध्ये. आपण शेतकरी खेड्यापाड्यातले आहेत ना, आपल्या शेतामध्ये ना काही जण विचारतात बुवा आपण गणपती बाप्पा तसेच जर ठेवले मूर्ती घरात चालेल का? चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही, ठेवू शकता. पण तिची वर्षभर जशी दहा दिवसामध्ये तुम्ही सेवा केली तशी सेवा घडली पाहिजे. तसे तर छोटे गणराज गणपती तुमच्या देवघरामध्ये असतातच, धातूच्या रूपानं गणराज गणपती, अहो गणरायाशिवाय तुमचं घरच नाही. म्हणून पूर्वीच्या काळामध्ये पर्यावरण पूरक गणपती बाप्पा बनवल्या जायचे. पर्यावरण पूरक, पर्यावरण पूरक या शब्दाचा अर्थ मातीचे गणपती बाप्पा, मातीचे गणपती बाप्पा बनवायचे. आणि तो इतका चतुर असायचा ना गणपतीची मूर्ती बनवणारा, तो त्याच्यामध्ये बिया टाकायचा, बिया त्याच्यामध्ये झाडांचे बीज टाकायचा, फळांचे झाडं असतील, सीताफळांचे झाडं असतील, म्हणजे दहा दिवसानंतर त्या गणरायामध्ये असलेली जी बीजं आहेत ती माती मातीमध्ये विसर्जित व्हायची आणि त्यानं टाकलेले बीज वृक्ष रूपानं झाड रूपाने अंकुरित व्हायचे आणि आपल्या सर्वांना आनंद द्यायचे. हे खरं गणेश विसर्जन होतं मायबापाहो. आज गरज आहे झाडं लावण्याची गरज आहे. तुकोबारायांचं प्रमाण आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळवीती. ऑक्सिजनचा स्तर एवढा कमी झालाय, तुम्हाला कोरोनामध्ये कळलंय ऑक्सिजनचं महात्म्य काय आहे. तर एक एक इंजेक्शन घ्यायचं चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये द्यावे लागले. आणि त्यावेळेला ऑक्सिजनचं सिलेंडर पाहिजे. आपल्याला एकच सिलेंडर माहित होतं घरातलं स्वयंपाकाचं. अहो सिलेंडर संपला आणा, बरं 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 काय हरकत नाही घेऊन येतो, चालला सिलेंडर आणायला. पण आता कोरोनात कळलं ऑक्सिजनचं सुद्धा सिलेंडर असतं. मग ऑक्सिजनचं सिलेंडर घेण्याची गरज का पडली? कोरोनासारखा महाकोरोनासूर नावाचा राक्षस का आला आहे दोष घालायला? त्याचं कारण झाडं तोडले माणसानं, कमी केले. म्हणून आज आम्ही जेवढे जेवढे समाज प्रबोधनकार आहोत, कीर्तनकार आहोत, भागवताचार्य, रामायणाचार्य, मी तर आपल्या सर्वांना आज या माध्यमातून सर्वांना खुलं आवाहन करतो.
जे सामाजिक क्षेत्रामधली मंडळी आहे, तुम्ही सुद्धा माय मावल्या हो, एकमेकींना वाण देता, एकमेकींच्या घरी जाता. अहो लग्नाला जरी गेले, आता मोठमोठ्या समारंभामध्ये सुद्धा एकमेकांना झाडं सप्रेम भेट दिली पाहिजे आणि ती लावून घेण्याची हमी सुद्धा घेतली पाहिजे. आज याची गरज आहे. हे खरं गणेश विसर्जन आहे बरं का, कारण झाडं तोडल्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं आणि ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्यामुळे उष्णता वाढली. फुल एसी लावलेला जरी असला तरी मरणाचा घाम येतोय, याचं कारण उष्णता वाढली. हो हो, असं असं पुसावं लागतं लगे, मग उष्णता वाढली. याचा कारण झाडं कमी झाली. हो, आपल्याला झाडं तोडण्यामध्ये लयच मोठा पराक्रम वाटतो. हा, सांग सांग लाकूड तोड्या, सांग सांग यातली कोणती कुऱ्हाड तुझी आहे, सांग सांग. ते माहिती आहे ना तुम्हाला त्या तीन कुऱ्हाडी? तो खरं बोलणार होता पट्ट्या. हो. म्हणून आपण आपल्या कामासाठी जर एखादं झाड तोडलं ना शेतकऱ्यांनो, तर त्याच्या बदल्यामध्ये किमान आपल्या शेतामध्ये पाच झाडं लावले पाहिजे, तर खरी गणरायाची पूजा आणि भक्ती आहे. पाच झाडं. नाही तर फोटो काढायसाठी नुसती झाडं नका लावू, नाही तर खड्डा तोच दरवर्षी त्याच्यामध्ये झाडं लावणारी एक टोळी तयारच आहे. अरे बाबा, त्या खड्ड्यातलं झाड जगव, पहिलं झाडं लावा. दुसरी महत्वाची गोष्ट, पर्यावरण वाचलं पाहिजे. गणेश विसर्जनाचा अर्थ तोच आहे. आमचे एक शिष्य आहेत मुंबईचे, आमच्या सद्गुरू रायांची कृपा असणारे आमचे सुभाषरावजी गणगणे, रवींद्रजी कलंत्रे, आमचे मुंबईचे कार्यकर्ते. आम्ही गणेश विसर्जनामध्ये असे मोठमोठे पेंडॉल टाकायचे आणि पाण्याच्या बॉटल ज्या आहेत, बिसलेरीच्या बॉटल वरून फेकायच्या गणेश भक्तांकरता, त्यांनी त्या झेलायच्या आणि त्यातले काही जण खाली उतरून खाली पडलेलं जे काही फुलं आहेत, कचरा आहे, निर्माल्य उचलून आपल्या सोबत घेऊन जायचे. तो मुंबईचा तो रोड, त्या गिरगाव चौपाटीकडे जाणारा जो विसर्जन रस्ता आहे ना, अहो मी माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहिलाय, स्वच्छ अगदी आमचे गणेश भक्त करत होते. ते पाहून माझ्या हृदयाला आनंद झाला. अरे वा, हे खरं गणेश विसर्जन आहे, इथं घाणेरडेपणा नाही.